घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, सकाळी उपाशीपोटी आवळा चावून खाल्ल्याने शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता राहत नाही. नंबर 2, दोडक्याची भाजी बनवायची असल्यास भाजी चिरताना थोडी भाजी खाऊन पाहावी, कारण भाजी जून असली तर कडू लागते. यासाठी भाजी चेक करून मगच बनवावी. नंबर 3, टोमॅटोचं सूप किंवा सार बनवताना टोमॅटोमध्ये थोडी पुदिन्याची पाने टाकून वाटावी की सार खूप चविष्ट बनते. नंबर 4, अंडी उकडून झाल्यावर ती थंड करण्यासाठी पाण्यात थोडा वेळ ठेवावी, कारण पाण्यात ठेवल्याने अंड्याची साले पटकन निघून येतात. नंबर 5, भजी बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ आणि 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे. त्याने काय होतं की भजी छान कुरकुरीत होतात आणि तेलही पित नाही. नंबर 6, महिन्यातून एकदा मिक्सरमध्ये जाड मीठ टाका आणि फिरवा, त्याने भांड्याचे पाते धारदार होतील. जाड मीठ वापरा, नाही तर बारीक मीठ वापरलं तरी चालतं. नंबर 7, किचन स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेलं व्हिनेगर, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा वापरा. किचन स्वच्छ आणि निर्जंतुक होईल. नंबर 8, हृदयविकारामध्ये करवंदाचे सेवन उपयुक्त ठरते. <clears throat> यामुळे रक्तवाहिन्यातील चरबीचे प्रमाण कमी होऊन रक्तपुरवठा सुरळीत होतो. नंबर 9, सांधे दुखत असल्यास मोहरीच्या तेलाने मॉलिश केल्याने सांधेदुखी कमी होते. नंबर 10, रात्री झोपताना एक पेलाभर दुधामध्ये 1 चमचा तूप टाकून पिल्याने पोट साफ होते व शौच साफ होते आणि तुपामुळे मूळव्याधसुद्धा बरा होतो. नंबर 11, टरबूज आपल्या शरीरात हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवतो, म्हणून टरबूजाच्या दिवसावर टरबूज खाल्ले गेले पाहिजे. नंबर 12, शेगडी कधीही उत्तर दिशेला ठेवू नका. ही दिशा माता लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे. स्टोव या दिशेला ठेवल्याने धनाची हानी होते असे मानले जाते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.